वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. सत्संग. सत्संग, माणूस सत्संगामध्ये राहिल्यानंतर माणसाचे जीवन सुधारते. हा जो सत्संग आहे, चांगल्याची संगत, सत्संगाचा जो महिमा आहे तो फार मोठा असून जो सत्संग करतो, संताच्या संगतीत राहतो, तो संत बनतो. नारद मुनी म्हणतात, मी संताच्या संगतीत राहिलो, कृष्णकथेने माझे जीवन सुधारले. कृष्णकथा ऐकून मला खरे जीवन मिळाले. आपण जो मला मान देता किंवा एखादा संतांना, थोर महात्म्यांना आपण जो मान देतो, तो केवळ सत्संगामुळे. नारद मुनींचे म्हणणे आहे, मी दासीपुत्र, मी दासीपुत्र असून सुद्धा सत्संगामुळे मला देवर्षी पद मिळालेले आहे. बाबांनो, सत्संग, संताची संगती, भक्तीमध्ये रममाण होणं, सत्संग मिळणे म्हणजे जीवनातला चांगला मार्ग सापडणे. हा सत्संग कामधेनूसारखा आहे.
तर सत्संग कुठून मिळतो? सत्संग हा संतापासून मिळतो. म्हणून आपण संताच्या चरणी लीन व्हायला कधीही कमी पडू नका. संत हे तीर्थ स्वरूप असतात. संत हे तीर्थ स्वरूप असतात. जसा परीस लोखंडाचे सोने करतो, लोखंडाला सोनं बनवतो, पण लोखंड परिसाचे सोने बनवते का? नाही. म्हणून जे संत महात्मे आहेत त्यांच्या सहवासामध्ये जी कोणी मंडळी येते त्यांना ते सन्मार्गी लावून सत्संगामध्ये आणून संत बनवतात. मानवाचा देह जो आहे तो दुर्लभ आहे. मग या देहामध्ये सत्संग कसा ठरवावा? मानवाचा देव होण्यासाठी, मानवाचा देव होण्यासाठी चार गुणांची आवश्यकता आहे. संयम, सदाचार, स्नेह आणि सेवा. हे गुण मानवामध्ये असल्याशिवाय कदापिही सत्संग प्राप्त होत नाही. सत्संगाचे फळ भागवत कथेमध्ये दिलेले आहे. मनुष्य प्राणी हा मायेचा दास आहे.
हे नारद मुनींच्या चरित्रावरून आपणास दिसून येते. मनुष्याला सत्संग लाभला की मनुष्य जी माया आहे त्या मायेपासून मुक्त होतो. तो भक्तिरथामध्ये स्नान करतो, तो भक्तिरसात स्नान करतो. त्याला सत्संगाशिवाय, भगवंताच्या प्रेमाशिवाय, नाम संकीर्तनाशिवाय चैन पडत नाही. म्हणून नारद चरित्र हे भक्तीचे बीजरोपण असून सत्संग आणि सेवा, सत्संग आणि सेवा यांचे फळ दाखविणे हा नारद चरित्रांचा उद्देश असून बाबांनो, दान केल्याने आपल्याजवळ भरपूर पैसा आहे, परंतु त्यांना जर शुद्ध करायचं असेल त्या धनाला, तर दानाने धनशुद्धी होते. दानाने धनशुद्धी. आणि आपण प्रभूचे नामसंकीर्तन केल्यानंतर, प्रभूंचे गुणगान गायल्यानंतर मनशुद्धी होते. आणि आपण रोज स्नान केल्यानंतर, आंघोळ केल्यानंतर शरीरशुद्धी होते. परोपकाराने मनाची जी आपली मलिनता आहे नष्ट होत नाही, हे दाखविण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये म्हटलेले आहे, मी स्वतःच जपयज्ञ आहे. माऊलींनीही तसे ज्ञानेश्वरीमध्ये उल्लेख केलेला आहे. नाम जप यज्ञे तो परम, नाम जप यज्ञे तो परम, बाधू न शके स्नानादि कर्म. नामे पावन धर्माधर्म, नाम प्रभ्रम वेदार्थी. बाबांनो, माझे स्मरण करा. सर्वात मोठा जर यज्ञ असेल तर तो नामजप यज्ञ आहे, असे भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये सांगितले असून त्या उपरांत रामदास स्वामींनी आपल्या दासबोधामध्ये, जो रामदास स्वामीचा ग्रंथ आहे दासबोध, या ग्रंथामध्ये असे लिहिलेले आहे, जे आपल्या कुंडलीमध्ये ग्रह असतात ते ग्रह वाईट काळ जरी चालू असेल तरी जप करण्याने सुधारतात व आपले जे प्रारब्ध आहे ते जपाच्या सामर्थ्याने, नामाच्या सामर्थ्याने बदलते. पुढे रामदास स्वामी सांगतात, 1 करोड जप केल्याने आरोग्य सुधारते, 2 करोड जप केल्याने द्रव्य सुख मिळते व धन प्राप्ती होते, 3 करोड जपाने यश आणि कीर्ती मिळते, 4 करोड जपाने सुख प्राप्ती होते, 5 करोड जपाने ज्ञान प्राप्ती होते, 6 करोड जपाने आपल्या शत्रूंचा नाश होतो, 7 करोड जपाने स्त्रीला पती सुख व पुरुषाला पत्नी सुख मिळते, 8 करोड जपाने आपले जे इष्टदैवत आहेत त्या इष्टदैवतांचे दर्शन होते, अपरोक्ष अनुभूती होते. ज्या देवांचा जप करतो त्या देवांचा सगुण साक्षात्कार म्हणजे ते इष्टदेव आपल्यासमोर प्रत्यक्ष हजर येऊन आपणास दर्शन देतात. 10, 11, 12 करोड जपाने संचित प्रारब्ध आणि कर्म यांचे दहन होऊन मनुष्य पापमुक्त होतो. 13 करोड जपाने भगवंताचे साक्षात दर्शन होते. असा हा जपाचा जो महिमा आहे तो रामदास स्वामींनी आपल्या दासबोध या काव्यामध्ये भक्तांच्या कल्याणासाठी रचित असून आपण सर्वांनी आपल्या स्वतःच्या कल्याणासाठी नाममंत्राचा जप करून आपल्या स्वतःचे कल्याण करून घ्यावे आणि सत्संगाकडे वळावे. सत्संगामुळेच जीवन सुधरेल, म्हणून आपण साधू संतांच्या संगतीत राहून सत्संगाकडे वळून नाम संकीर्तन करा. ओ श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय.